कल्याणमध्ये वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्याच्या सतर्कपणामुळे एका वृद्ध महिलेचे वाचले. कल्याणजवळ गांधारी पुलाच्या खालून वाहणाऱ्या उल्हास नदी पात्रात बुडणाऱ्या एका वृद्ध महिलेस वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्याच्या सतर्कपणामुळे मिळाले जीवदान. पुलावरती आपली ड्युटी बजावत असताना वाहतूक पोलीस कर्मचारी मच्छिंद्र चव्हाण याला एक महिला नदीपात्रात बुडत असल्याची माहिती मिळताच त्याने संजय जसवाल याच्या मदतीने नदीपात्रात उडी मारून त्या महिलेला सुखरूपरित्या बाहेर काढले. सध्या तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुनंदा बोरसे, वय बहात्तर असे या वृद्ध महिलेचे नाव आहे. महिलेचे प्राण वाचवल्याबद्दल वाहतूक शाखेचे कर्मचारी मच्छिंद्र चव्हाण यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे.
पोलीस अंमलदार एकोणीसशे शहाण्णव मच्छिंद्रनाथ श्रीचंद चव्हाण. मी सध्या कल्याण शहर वाहतूक शाखा या ठिकाणी कर्तव्य करत आहे. अ, मला आज नऊ वाजेपासून सकाळी एकवीस वाजे संध्याकाळी एकवीस वाजेपर्यंत गांधारी ब्रिज या ठिकाणी कर्तव्य करण्याबाबत नेमण्यात आले होते. अ, साधारणतः साडेदहा ते पावणे अकराच्या वाजेच्या दरम्यान एक नागरिक माझ्या चौकीसमोरून आला आणि मला बोलला, साहेब, अ, उल्हास नदीमध्ये एक महिला उभी होती, परंतु ती आता दिसत नाही. त्यानंतर मी लागलीच माझ्या चौकीच्या मागेच उल्हास नदी आहे, त्या ठिकाणी मी पळत गेलो आणि पळत गेल्यानंतर आज काल पाऊस जास्त पडल्याने नदीला पाण्याचा प प्रवाह जास्त होता, तर मला एक पिवळ्या कलरची साडी दिसली. साडी दिसल्यानंतर माझ्या मनात एक अ, अ, हे व्यक्त झालं की ही शंभर टक्के महिला असावी. तर मी लागलीच माझा वार्डन आणि मी पाण्यामध्ये जाऊन नंतर त्या महिलेला अ, पाण्यातून काढून बाहेर आणले. बाहेर आणल्यानंतर अ, सदर महिला यांच्या पोटावरती स्पर्श करून तोंडावाटे जेवढं पाणी निघता येईल तेवढं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि अ, त्या महिलेच्या नाडीला हात लावले असता की म महिला जिवंत आहे असा सम असं असं समजल्यानंतर मी लागलीच अ, प्रायव्हेट रिक्षा बोलून अ, वेदांत हॉस्पिटल गांधारी ब्रिज या ठिकाणी दवाउपचारासाठी तात्काळ त्यांना मी.